हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता बघा मी आज काय करायले, हे कांदा आहे, तीन कांदे लहान चिरून घेतलेत. तोंडी लावायला आपल्याला तोंडाला काय गोड वाटून गेलं, गोड लागणार गेलं तर तोंडी लावायला काय करायचं, ह्या कांद्याची सुकी कोशिंबीर करून घ्यायची. आता काय मीठ घेतले, काळा मसाला घेतलाय, मिरची घेतली, शेंगदाण्याचं कूट घेतले ओबडधोबड केलेलं आणि हे कोथिंबीर घेतली. आता इथे ना मी फोडणी ठेवली, ह्याच्यामध्ये लिंबू टाकायचं आहे बरं का. आणखी कांदे चांगले धुवून चिरून घेतले, चांगले बारीक चॉपरमध्ये कट केले, तर चॉपरमध्ये कट करून घ्यायचं म्हणजे त्याला टेस्ट पण चांगली येते आणि कांदा चांगला चिरला जाते. हाताने खूप उशीर लागते. आता हो काय तेल गरम ठेवले, आणखीन फोडणी आलेली नाही त्याला. मोहरी कमी टाकायची, जिरे भरपूर टाकायचे. तुम्हाला टाकायचं असलं तर कढीपाला टाका, मी टाकणार नाही, माझ्याकडे नाही पण टाकणार पण नाही मी कढीपाला, मला कढीपाला कमी आवडतंय. आता हो का फोडणी यायली ह्याला, बघितलं. मोहरी चांगली फुटल्यानंतर, मोहरीला कडक फोडणी आल्यानंतर परत जिरे टाकायचे. कोशिंबीर करताना, भाजी करताना टेस्ट चांगली येते त्याला. आता हो मोहरी चांगली फुटायली, मोहरी चांगली तडतडल्याशिवाय त्याच्यामध्ये जिरे टाकू नका, टेस्ट चांगली येत नाही. जिरे पण चांगले लाल होऊ द्यायचे कोशिंबीरीला बरं का. आता का जिरा टाकले, आता मी बंद करते. ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून ह्याच्यामध्ये मीठ लिंबू पिळणार आहे. आता हे गरम गरम फोडणी ह्याच्यावर टाकायची, थोडं पकडून. आता आपण ना हे गरम गरम फोडणी सगळ्या ह्या मसाल्यावर टाकणार. अगोदर हे मसाला काय करायचा, असा घ्यायचा, कांद्यावर टाकायचा, हो का, कांद्यावर टाकून घ्यायचा मसाला आणि त्याच्यामध्ये ही फोडणी टाकायची. हो का. जिरे भरपूर घेतले की कोशिंबीर खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आणि सर्व करायचं. आता हे गरम असेल म्हणून ह्याच्याने हलवायचं, पण कोशिंबीर कधी पण हातानेच बा असे हलवून बारीक हे करायची, का तर ते सगळं मिक्स होतंय चांगलं. आता आपल्याला तब्येत वगैरे बरी नसली, काही खाऊ वाटना गेलं तर पोळीबरोबर हे खायचं. पोळीबरोबर खूप छान लागते, पोळी, चपाती, भाकरी, भात. ह्याला पाणी सुटलंय आणि हे किती छान मिक्स झाले बघा बरं. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला लिंबू टाकायचं आणि सर्व करायचं. शेंगदाण्याचं कूट तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त पण घेऊ शकता बरं का. दोन तो पार्ट नाही करत व्हिडिओ लिंबू द्या. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला लिंबू टाकायचे. काळा मसाला टाकलाय म्हणून काळं दिसायले, तुम्ही लाल मिरची जास्त टाकू शकता. काळा मसाला टाकला की खूप टेस्टी लागते, म्हणून मी काय केलंय आता ह्याला काळा मसाला टाकलाय. मी चिरून लिंबू ह्याच्यात टाकते. आता हे बघा ह्याच्यामध्ये लिंबू पिळते, चवीप्रमाणेच पिळायचा, लिंबू पण जास्त पिळायचा नाही, जास्त पिळलं तर चांगला लागत नाही. पाहिजे तर ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची, आपली आवड असली तर, तुम्हाला आवडत असलं तर, नाहीतर तिखट पण आवडत असलं तर तिखट पण खा बरं, तसं काही नाही. मी थोडी साखर टाकणार आहे. लिंबू टाकल्यानंतर थोडी साखर चवीला आदो आदो चवीला टाकायची. चवीला साखर टाकली ना तर चवीला साखर टाकल्यावर छान लागते कोशिंबीर, आंबट गोड छान लागते. आपण पोह्यामध्ये खिचडीमध्ये कशी टाकतो तशी टाकायची, जास्त टाकायची नाही. आणि आपल्याला जेवायचं आहे त्यावेळेसच फोडणी घ्यायची बरं. आता लगेच जेवायला बसायचं, नाहीतर जास्त वेळ जर फोडणी ठेवली तर कांदा पण टेस्टी लागत नाही आणि हे पण टेस्टी लागत नाही आणि सगळ्या कांद्याला पाणी सुटून जाते. म्हणून मी आता जेवायला बसणार आहे, लगेच फोडणी त्या घेतलेली. माझी जरी कांद्याची मोकळी कोशिंबीर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी कोशिंबीर कशी वाटली. धन्यवाद.